दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार मंडळी, मी मोनिका. दत्त जयंती सप्ताह सुरू आहे आणि आज गुरुचरित्र पारायणाचा तिसरा दिवस. खूप सारी जास्वंदाची फुलं आज मी देवांना वाहिलीत आणि महाराजांनासुद्धा अर्पण केलीत. सोनचाफ्याचं फूल महाराजांना अतिशय प्रिय आहे, तर सोनचाफ्याचं फूल हे एकच मिळालं म्हणून महाराजांच्या चरणी ते वाहिलं. जास्वंदाची फुलं, लाल जास्वंदाची ही आपल्या बाप्पांना खूप प्रिय आहेत म्हणून त्यांनासुद्धा जास्वंदाची फुलं वाहून घेतलीत, कलशाला फुलं वाहिलीत. त्यानंतर पाटावर सगळ्या ठिकाणी मी जी आहेत ते फुलं वाहिलीत. गुरुचरित्र ग्रंथावर सुद्धा एक फूल वाहिलं. तर सगळ्या ठिकाणी मी फुलं जी आहे ते वाहून घेतलीत. देवपूजा सकाळी लवकर झालेली, पण मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं त्यानुसार माझे मिस्टर जे आहेत तर ते देवपूजा सकाळी लवकर करून घेतात, पण मी त्यांना सांगते की फुलं मी नंतर वाहील आणि मला फुलं वाहायला खूप छान वाटतं, मला एक वेगळाच आनंद त्याच्यात मिळतो. म्हणून मी त्यांना म्हणते की तुम्ही सगळे फुलं जे आहेत ते पाण्यात टाकून ठेवा आणि नंतर जे आहे ते मी फुलं देवांना वाहील. तर त्याप्रमाणे फुलं वाहण्याचं माझं इथं चालू आहे. आज गुरुवारसुद्धा आहे, महालक्ष्मीचा दुसरा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातील जे आपलं व्रत असतं तो सुद्धा दुसरा गुरुवार आहे. तर पाट माझा मांडला गेलेला आहे सकाळीच, पण फुलं वाहायची बाकी होती, तर त्या ठिकाणीसुद्धा मला फुलं वाहायची आहेत. आता हे जे स्वस्तिक काढलेला पाट आहे तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण कथा वाचतो तर स्वामी हे येऊन आपली कथा ऐकत असतात, म्हणून त्यांना बसण्यासाठी ते आसन आहे. तर असे सगळे फुलं मी सगळ्या ठिकाणी वाहून घेतले आणि त्यानंतर मग महालक्ष्मीचा जो पाट मांडलेला आहे त्या ठिकाणी सुद्धा फुलं वाहून घेणार आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्म्यै नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी, कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मीर्नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी, मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्म्यै नमोऽस्तु ते. आद्यतनरहिते देवी आद्यशक्ति योगजे योगसंभूते महालक्ष्म्यै नमोऽस्तु ते. स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्वेतांबरधरे देवी नाना अलंकारभूषिते जगस्थिते जगन्मातार् महालक्ष्म्यै नमोऽस्तु ते. संध्याकाळी देवीची कहाणी करून आरती केली, धूपदीप दाखवला. संध्याकाळचं वातावरण म्हणाल तर अगदीच प्रसन्न होऊन जातं आणि संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ ही असते. तर असं जर वातावरण आपल्या घरात असेल तर माता लक्ष्मी ही आपल्या घरी आल्या वाचून राहूच शकत नाही. फुलं तुम्ही बघू शकतात की सकाळी वाहिलेली आहेत तरीसुद्धा अशी कोमजून गेलेली दिसत नाही, तर छान वाटत आहेत आणि फुलांनी त्या सगळ्या गोष्टींना सुशोभित करण्यात आणखीनच छान वाटतं. तर धूप दीप याचा सुगंध आणि त्यासोबतच चाफ्याच्या फुलाचा सुगंध हा घरात दरवळत आहे. अशी काही पूजा राहिली की मनाला एक वेगळंच आत्मीय समाधान लाभतं आणि खूप वेळ असं देवाजवळ बसून त्या पूजेकडे, त्या दिव्याकडे आणि त्या सगळ्या वातावरणाकडे बघावंसंच वाटतं. देवघरासमोर मी मार्गशीर्ष महिन्याचा जो गुरुवार आहे त्याचा पाठ मांडलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला जे आहे ते गुरुचरित्राचं जे माझं पारायण आहे तर स्वामींचं हे आसन इथं मांडलेलं आहे. तर बघा इथंसुद्धा फुलं अगदी ताजीच आहेत. महालक्ष्मीचा आज दुसरा गुरुवार आणि त्यामुळे इथल्या आम्ही सगळ्या ज्या स्त्रिया आहोत त्या एकमेकींना पूजेसाठी बोलवतो, हळदी कुंकवासाठी बोलवतो आणि प्रसाद रूप केळं किंवा मग काही पण असे फळं असतात जे आपल्या घरी उपलब्ध असेल तर ती एकमेकांना देतो. तर आमच्या शेजारीच मॅडम राहतात, तर त्यांच्या घरी ही मांडलेली पूजा आहे. खूप छान असं त्यांनी देवीला सजवलेलं होतं, सुंदर अशी साडी नेसवली होती आणि तिथंसुद्धा अगदीच छान असं वातावरण तयार झालेलं होतं त्यांच्या घरीसुद्धा.